आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आजचा Live video आपण श्री चंद्रकांत माकू कोकरे सर, रिटायर मुख्याध्यापक, मुक्काम पोस्ट कामत आटपाडीसाठी लोडिंग चालू आहे. केशर आंबा डबल बाट ही जी रोपं लोडिंग चालू आहेत पाच किलोच्या बॅगमधील, हे रोप आपल्याला दोनशे पंचवीस रुपयाला पोच बसतं. रोप लावण्याचं जे डिस्टन्स आहे तो बारा बाय सहा, बारा बाय आठ, नऊ बाय दहा, त्याचबरोबर दहा बाय दहा, बारा बाय बारा, पंधरा बाय पंधरा या अंतरानं आपल्याला लागवड करायची आहे. तत्पूर्वी आता आपल्या कोकरे सरांनी जी रोपं लावलेली आहेत त्यांना आता जे कटिंगचं नियोजन पाहिजे आहे, ही मोठी रोपं लावल्यामुळं, तर रोप लावताना आपण आता जमिनीत लावल्यानंतर कट मारताना असं रोपाचं अंतर ठेवून एक बोटाचं पेल ठेवून इथून कट मारायचं आहे आणि इथं तीन पानं काढायची आहेत. शेतकरी बंधू, ज्यावेळी आपण तीन पानं काढतोय त्यावेळी फुटवा घ्यायला झाडाला मदत होते चांगली. त्याचबरोबर आपल्याला झाड झपाट्यानं वाढते. ही रोपं लावण्याचं कारण झाडाची वाढ ही झपाट्यानं होत असल्यामुळे आपल्याला केशर आंब्यातून पुढील वर्षामध्ये उत्पादन लगेच धरता येतं. त्याचबरोबर महाराष्ट्रात आपली जी पन्नास हजार हेक्टर लागवड आहे, आपली कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरला नर्सरी आहे, पस्तीस एकरात एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, स्वतःचे मदर प्लांट आहेत आणि आपल्याकडे सर्व फळझाडे जवळजवळ पाच हजार व्हरायटीमध्ये रोपं उपलब्ध आहेत. ही जी रोपं आहेत ही लोडिंग अशा प्रकारचं जे चालू आहे बघू शकतो आपण. शेतकरी बंधू, आता कोकरे सर आपले जुने कस्टमर आहेत आणि हे जे लोडिंग चाललेलं आहे आणि ते रोप काढ काढतो सिलेक्शन रोपं दिली जातात, खराब रोप बाजूला काढलं जातं, वॉशनी दिलं ह्या पट्ट्यात लावलं की बघू शकतो आपण रोप जमिनीत लागले की झपाट्यानं वाढणार. खात्रीची रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन अशा प्रकारचे लोडिंग. रोप एक एकमेकात घुसू नका, रोपं मोडतात. रोप लावताना शेतकरी बंधू आपण जो खड्डा घ्यायचा आहे तो साधारण दीड बाय दीडचा खड्डा घ्यायचा. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट, ठिमेट पिशवी पाडून हे रोप लावल्यानंतर मातीमध्ये सगळे मिक्स करून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळवणी द्यायची आहे. त्याचबरोबर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी आळवणी दिल्यानंतर एक महिन्यानं डी ए पी रिंग पद्धतीने द्यायचं आणि शेंडी कटिंग करायची. त्याचबरोबर बघू शकतो आपण लोडिंगचं अशा प्रकारचे नियोजन. आमच्या जाडग्यांना जबरदस्त व्यक्तिमत्व, माझ्या सगळ्या गाड्या जाडग्यांना भरत असतात, कारण प्रदीर्घ अनुभव जवळजवळ माझ्या नर्सरीमध्ये ते बावीस वर्षे येतात आणि चार वर्षांना ते रिटायर होणार आहेत. बघू शकतो आपण आज त्यांना झाडामध्ये इतका आनंद आहे की नऊला नर्सरी उघडते पण ते बिचारे आठ वाजता येतात. शेतकरी बंधू, कामगार वर्ग आमचा अडीचशे आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी आहे. आज जवळजवळ चाळीस कोटीचा टर्नओव्हर आहे. अशा प्रकारचे नियोजन. केशर आंबा जर म्हणलं तर अशा प्रकारची ही रोपं आपल्याला दोनशे पंचवीस रुपयांना पोहोच होतात महाराष्ट्रात सर्व ठिकाणी. केशर आंबा खात्रीची रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत जी रोपं मिळतात त्यामध्ये सर्व आवळा असेल, लिंबू असेल, नारळ असेल, बुटका लोटन, मलेशियन डॉर्फ, चेनंगी, ऑरेंज डॉर्फ, T D D T ही सर्व रोपं आपल्याकडे मिळत असतात. खात्रीशी रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. बघू शकतोय लाईव्ह, आजचा व्हिडिओ लाईव्हमध्ये आपण बघतोय. ह्या झाडाचं कटिंग हे साडेतीन महिन्यांनी झालं पाहिजे, त्यामुळे झाड बेरदार होतं. आज आपल्या पस्तीस एकरच्या बॉर्डरला सर्व मदर प्लांट आहेत आणि स्वतः कलमं बांधतोय, त्यामुळे खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार. आजचं जे लोडिंग आपण पाहतोय हे श्री चंद्रकांत माकू कोकरे, रिटायर मुख्याध्यापक, कामथ आटपाड आटपाडीसाठी लोडिंग चालू आहे. आपले जुने शेतकरी आहेत हे. केशर आंबा सदन पद्धतीनं लागवडीसाठी ही रोपाचं लोडिंग चालू आहे. बघू शकतोय आपण. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. दोनशे पंचवीस रुपयाला रोप आपल्याला पोच बसते पाच किलोच्या बॅगमधील. डबल वाट असल्यामुळे फास्ट वाढ होत्या. खोड एक जीव झालेला आहे, बघू शकतोय व्हिडिओमध्ये आपण. ह्याच गाडीमध्ये आपला लिंबू लोडिंग असणार आहे, पेरू लोडिंग असणार आहे. अशा प्रकारचं आपण सर्व भागात रोपं दिल्यानंतर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन देतोय. खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला व मार्गदर्शन. अशा प्रकारचे लोडिंग. चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अशा प्रकारचे लोडिंग. केशर आंबा सदन पद्धतीनं लागवड बारा बाय सहा एकरामध्ये आपल्याला साडेसहाशे रोपं लागतात. नर्सरी शासनमान्य असल्यामुळे आता कोकरे सरांनी अनुदान घेतलेलं आहे. जुने शेतकरी आहेत आपले. अशा प्रकारचे नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला लाईक करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करा. दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.